आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींना प सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, तर आठ दिवसांनी दिवसात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी अपडेट आहे पुढे बघा. लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत तर त्यांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता सप्टेंबर महिन्याची महत्त्वाची हप्त्याची वाट बघत आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेत आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, त्यानंतर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान पुढच्या आठ दिवसांमध्ये याबाबत मोठी घोषणा होऊ शकते. बघा, पुढील आठ दिवसांमध्ये तुम्हाला ही घोषणा होऊ शकते. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. बघा, त्यातच आता लाडकी बहीण योजनेत ऑगस्ट महिन्याचा जो आहे तो ऑगस्ट महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, त्यानंतर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, आताची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, इथं माहिती देण्यात आलेली आहे की पुढच्या आठ दिवसात तुम्हाला घोषणा होऊ शकते, सप्टेंबर महिना हा तुम्हाला जमा होऊ शकतो. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे की सप्टेंबर महिन्याचा हप्ता कदाचित लांबणीवर जाऊ शकतो. दोन ते तीन दिवसात महिन्यांचे लांबणीवर गेले आहेत. बघा, दोन ते तीन महिन्यांचे हप्ता लांबणीवर गेलेले आहे. आता त्यामुळे या महिन्यात देखील हप्ता पुढे जाण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत लवकरच अधिकृत माहिती समोर येईल. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत जे आहेत त्यांनी माहिती दिली. त्यानंतर माहिती दिल्यानंतरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, के वाय सी के वाय सीचा जो हप्ता आहे, के वाय सी केल्यामुळे सप्टेंबर महिन्याचा हप्ता लांबणीवर जाणार का, त्या संदर्भात आता मोठी चर्चा सुरू झालेली आहे. बघा, तर सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतेही अपडेट अजून समोर आले नाही. मात्र लाडक्या बहिणींनो, के वाय सी करणे अनिवार्य आहे. के वाय सी जर तुम्ही केले नाही तर त्याची प्रोसेस देखील सुरू झालेली आहे. बघा, त्यामुळे हप्ता लांबणीवर जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे. या पुढच्या काही दिवसात सप्टेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होईल अशी मा माहिती जी आहे ती सर्व महिलांना मिळालेली आहे. बघा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तसेच तुम्ही पुढे बघा, जे आहे लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी केली जाणार आहे, याची प्रोसेस सुरू झालेली आहे. या दोन महिन्यांना वेळ देखील देण्यात येत आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या के वाय सीसाठी ऑनलाईन प्रोसेस सुरू असणार आहे. तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन सन के वाय सी पूर्ण करायची आहे. जर तुम्ही के वाय सी केलेली नाही तर तुम्हाला तुमचा लाभ थांबवला जाईल, असं तुम्हाला पुढे योजनेचे पैसे दिले जाणार नाही. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा.
कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर खूप खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा लाडक्या बहिणींनो, पुढे बघू शकता तुम्ही लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोणाकोणाला पंधराशे आले आणि एकवीसशेची वाट बघत आहेत ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणाकोणाला एकवीसशे हवेत, कोणाकोणाला हवेत. तर बघा, ही सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच पुढील हप्ता तुम्हाला लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. पुढे आता दिवाळी आहे, बघा भाऊबीज आहे, दिवाळी आहे, तर तुम्हाला बोनससुद्धा दिलं जाऊ शकतं. दिवाळीचं बोनससुद्धा लाडक्या बहिणींना खात्यामध्ये दिलं जाऊ शकतं एक्स्ट्रा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. रोज नवनवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, ज्यांनी ज्यांनी अशा काही महिला आहेत की बघा दोन लाखापेक्षा जास्ती काही महिला आहेत बघा, तर दोन ते तीन लाखापेक्षा अशा काही जास्ती महिला आहेत की त्यांनी के वाय सी केले, म्हणजे त्यांनी आधार सीडिंग केलेले नाही, बँक खात्याशी आधार सीडिंग केलेले नाही, त्यामुळे त्यांना हप्ता देखील जमा झालेला नाही. बँक खात्याशी तुमचं आधार सीडिंग, आधार कार्ड लिंक असणं महत्त्वाचं आहे बघा. त्यामुळे बाकी महिलांचे हप्ते जमा झालेले नाही, त्यामुळे तुम्ही हे काम पटापट करा आणि के वाय सी करून घ्या. के वाय सी केल्यानंतर भविष्यामध्ये तुम्हाला पुढे कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघत राहा, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची मोठी अपडेट असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही खूप मोठी नवीन अपडेट आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास जास्तीत जास्त या व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही लाडक्या बहिणींना आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा तुम्हाला लाडक्या बहिणींना व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. आणि तुम्ही इथं नक्कीच सांगू शकता की लाडक्या बहिणींसाठी ही आजची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला.
न असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्वीकडे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती तीन तीन हजार रुपयेसुद्धा त्यांना जमा होणार आहे दिवाळीचं गिफ्ट निमित्त. त्यामुळे शासन त्यांना गिफ्ट जे आहे ते गिफ्ट देणार आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. या निर्णयामुळे आता दिवाळी सण येत आहे, भाऊबीज येत आहे आणि शासन त्यांना सणाचं औचित्य साधून त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त मला एकच विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.